नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पुणे लोहमार्ग पोलीस भरतीचा कट ऑफ लागलेलं आहे. मित्रांनो, लोहमार्गचं कट ऑफ आहे, तर बघू शकता जागा तर कमी आहेत, तर कट ऑफ पण त्यानुसारच लागलेला आहे, एवढं काही जास्त कट ऑफ लागलेलं नाही इथं. तर पुणे लोहमार्ग, चला तर आपण संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो, हे कट ऑफ लिस्ट जे जे उमेदवार क्वालिफाय झाले सर्व PDF file टेलिग्रामला अवेलेबल आहे. सर्वात अगोदर SC category सर्वसाधारण कट ऑफ 25 लागलेला आहे, महिला 26 आणि माजी सैनिक 25. तर ही SC कॅटेगरीचं कट ऑफ लिस्ट आहे मित्रांनो. ओके, पुढचा प्रवर्ग आहे ST. ST सर्वसाधारण 26 कट ऑफ लागलेला आहे, महिला कॅन्डिडेट 32 कट ऑफ लागलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी डॅश आहे ना मित्रांनो, त्या ठिकाणी जागा नव्हते, तर त्यासाठी आपण डॅश केलेले आहात. ओके, लक्षात घ्या. तर पुढचा प्रवर्ग आहे VJA. तर सर्वसाधारण कट ऑफ लागलेला आहे 38, महिला कॅन्डिडेट 26 कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे NTB. NTB फक्त सर्वसाधारणला जागा होते, 38 कट ऑफ लागलेला आहे, तर NTBचा हा कट ऑफ आहे. पुढचा प्रवर्ग आहे NTC, सर्वसाधारण 37 कट ऑफ लागलेला आहे, महिला कॅन्डिडेट 29 कट ऑफ लागलेलं आहे, तर हा कट ऑफ आहे NTCचा. पुढचा कट ऑफ आहे NTD, म्हणजे प्रवर्ग NTD फक्त सर्वसाधारणला जागा होते, 39 कट ऑफ लागलेला आहे. ओके, 39 कट ऑफ लागलेला आहे. तर पुढचा प्रवर्ग आहे SBC, सर्वसाधारण 26 कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे OBC. OBC आणि SCBCलाच थोडे जागा होते, तर बाकी जागा एवढं काही जास्तच नव्हते. OBC सर्वसाधारण 25 कट ऑफ आहे, महिला कॅन्डिडेट 26 कट ऑफ आहे, माजी सैनिक 26 कट ऑफ लागलेलं आहे. तर हा प्रवर्ग आहे OBCचा कट ऑफ आहे मित्रांनो. पुढचा प्रवर्ग आहे SCBC, सर्वसाधारण 26 कट ऑफ लागलेला आहे, महिला कॅन्डिडेट 26 कट ऑफ लागलेला आहे, खेळाडू पण 26च लागलेला आहे आणि माजी सैनिक 33, होमगार्ड पण 33. तर हा कट ऑफ आहे SCBCचा कट ऑफ आहे मित्रांनो. पुढचा आणि लास्ट कट ऑफ आहे प्रवर्ग बघा EWS, सर्वसाधारणचं 25 कट ऑफ लागलेला आहे, खेळाडूचा 26 कट ऑफ लागलेला आहे आणि सर्वात जास्त कट ऑफ लागलेला आहे माजी सैनिक EWSमध्ये 42 कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो आणि होमगार्ड 32. माजी सैनिकांना मोठ्या प्रमाणे सूट असते, तर त्यासाठी यांचा कट ऑफ थोडा हायच लागतो. SRPFमध्ये 100पैकी 100 मोठ्या प्रमाणे मार्क घेतलेले आहेत माजी सैनिकचे उमेदवार. आणि मित्रांनो, आपण आजचा कट ऑफ बघितलेला आहे, पुणे लोहमार्गचं कट ऑफ आहे. वेळोवेळी आम्ही तुम्हाला सर्वच अपडेट देतच आहे मित्रांनो. आणि जे उमेदवार क्वालिफाय झालेले आहेत तर त्यांचा PDF file पण आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे. व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला टेलिग्रामचं लिंक मिळेल. तिथं लिंक ओपन होत नसेल तर डायरेक्ट टेलिग्रामला जाऊन MK all news search करा, त्या ग्रुपला जॉईन करून घ्या, सर्व PDF file तिथं अवेलेबल आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.